श्रोते हो नमस्कार. दीपवाणी दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, आधुनिक जीवनशैली आत्मसात करता करता MAHARASHTRA च्या सामाजिक जडणघडणीत अनेक बदल झाले आहेत. वाढतं शहरीकरण आणि जागतिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर कुटुंब, विवाह, नातीगोती याच्या परिभाषाही बदलत आहेत. कुटुंब संस्थेबद्दल बोलायचं झालं तर विवाह मोडण्याच्या घटनांमध्ये MAHARASHTRA चा क्रमांक देशात पहिला लागतो. याच्या पाठीमागची कारणं, घटस्फोटाच्या कायदेशीर तरतुदीची गरज, त्याची प्रक्रिया याविषयी आजच्या अंकात आपण जाणून घेणार आहोत. या क्षेत्रातले ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर ए एस सय्यद यांच्याकडून. यांना बोलतं केलंय आमच्या सहकारी दर्शना जोगदनकर यांनी. ऐकूया विवाह आणि घटस्फोट कायदेविषयक विवेचन.
डॉक्टर सय्यद सर हे गेली पन्नास वर्षांहून अधिक कालावधीपासून वकिली व्यवसायात कार्यरत आहेत. त्यांनी कामगार कायदे, कुटुंब कायदे आणि संविधानिक कायद्यांचा गाढा अभ्यास केला आहे. एकोणीसशे ऐंशी पासून MUMBAI विद्यापीठात प्राध्यापक म्हणून अध्यापन करत आहेत. तसंच MUMBAI विद्यापीठानं आणि एस एन डी टी महिला विद्यापीठानं मान्यता दिलेली कुटुंब कायदे, प्रशासकीय कायदा, कामगार कायदे आणि औद्योगिक कायदा या विषयांवरील लिहिलेल्या पुस्तकांना माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी प्रस्तावना दिली आहे. फॅमिली लॉमध्ये त्यांनी पीएच डी केली असून त्यांचे अनेक लेख आकाशवाणी, लॉ जर्नल आणि विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झालेले आहेत. सर, या मुलाखतीची सुरुवात करताना मी सध्याच्या वाढलेल्या घटस्फोटांच्या प्रमाणाबद्दल बोलते. तुम्ही तर या विषयात डॉक्टरेट मिळवली आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
पूर्वी कोर्टात कोणी जात नव्हते. नवीन काळात सगळे कोर्टात जातात, म्हणून तसं कोर्टाचे हे केसेस वाढलेले आहे. हे जे कायदे बनवलेले आहे ते सज्जन लोकांच्याच बनवले आहे आणि सज्जन लोक जातात कोर्टात, पण ते सज्जन नसते ते लोक जास्त कोर्टात जातात. दुर्जन लोकांनी कोर्टात जास्त पाहिजे जातात आणि म्हणून कोर्टात केस वाढतं. पूर्वी पण पुर स्त्री पुरुष भांडण तंटा करत होते, पण ते कोर्टात जात नव्हते, कारण की कोर्टात जायची ते वेळच नव्हती त्यावेळेला, म्हणजे कोणी जातच नव्हते आणि कोर्ट पण कमी होते. आता नवीन काळात एव्हरीवेअर सगळे ठिकाणी कोर्ट आहे आणि इतका लोकांना माहिती पडलेली आहे की ताबडतोब कोर्टात जातात आणि ते काय निकाल पाहिजे ते घेतात.
घटस्फोट ही प्रक्रिया कशी चालते? कौटुंबिक न्यायालय कोणत्या कारणाने घटस्फोट मंजूर करतं आणि कोणत्या कारणाने नाकारतं?
तुमचा पुरावा काय आहे त्याच्यावर आधार करतात. पण जर तुम्ही हे केला आणि जजला असं वाटलं की नाही याला त्रास होतोय, मग ते त्रास दूर करायला ऑर्डर पास करतात. मग शेवटी काय ऑर्डर पास करायचे त्याचे एव्हिडन्स, पुरावा घ्यायचा. आणि पुरावा घ्यायचे म्हणजे त्याच्या जे कोर्टात गेले, स्त्री गेली तर स्त्रीचा पुरावा अगोदर, पुरुष गेला तर पुरुषचा पुरावा अगोदर, मग त्याच्यानंतर अदर साईड म्हणजे स्त्री किंवा पुरुष त्याचा पुरावा आणि त्याच्या आधारावर ते निर्णय देणार.
सर, घटस्फोट ही प्रक्रिया कशी चालते? कौटुंबिक न्यायालय कोणत्या कारणाने घटस्फोट मंजूर करतात किंवा नाकारतात?
काय आहे की कोणाला त्रास होतोय, कोण कोर्टात जातोय, त्याच्या इमिजिएटली इंटरिम रिलीफ म्हणजे अंतरिम ऑर्डर देतात, त्याच्यात तुम्हाला ताबडतोब ऑर्डर मिळतोय. पण शेवटी तरी दोन्ही बाजूचे एव्हिडन्स घेऊन, पुरावा घेऊन कोर्ट निकाल देतात. तर कोणाच्या बाजूने निकाल जाणार ते शेवटी कळेल. पण त्याच्या अगोदर कोणाला त्रास होतो त्याचा त्रास दूर करायला कोर्ट आदेश देतात की बाबा तुम्ही असा करू नका, ते असा करू नका. फॉर एक्झाम्पल, स्त्रीला पाहिजे की मला मेंटेनन्स पाहिजे, ते मेंटेनन्ससाठी ते ऑर्डर देतात कोर्ट.
घटस्फोट प्रक्रिया कशी चालते?
कोर्टात जायच्या पहिला तरी तुम्हाला अर्ज करायला लागेल, त्याच्यानंतर पुरावा दाखल करायला पाहिजे. पुरावा म्हणजे दोन साईड, तुम्हाला अगोदर जाऊन सांगायला पाहिजे की मला असं असं झालेलं आहे. आणि समजा मी पुरुष आहे आणि मी म्हणतो की हा माझी बायको मला त्रास देते, त्रास देते म्हणजे शिव्या देते किंवा मला मारते, त्याच्यासाठी आजूबाजूच्या लोकांना मी जाऊन बोलून सांगतो की बाबा तुम्ही या आणि माझ्या बाजूने पुरावा द्या. तर त्यांचा पुरावा पण तिथे होतं. जर स्त्री असेल, स्त्रीने आरोप केला की पुरुष मला मारतो आणि मला हे करतो, तर बाजूचे लोकांचे हे होतं किंवा ते ओरल एव्हिडन्स होतं. पण मी पत्र लिहून दिला किंवा काय कुठे एव्हिडन्स असेल तर डॉक्युमेंटरी एव्हिडन्स पण लागतं. म्हणजे ते पत्र लिहिलं किंवा कागद लिहिलं, काय लिहिलं, ते सगळं एव्हिडन्स तिथे दाखल करायला लागेल. जे पार्टी कोर्टात अगोदर आली त्यांनी अगोदर पुरावा दाखल करायला लागेल, साक्षी पुरावा द्यावा लागेल. त्याच्या संपल्यानंतर दुसरी साईडने हे साक्षी पुरावा द्यावा लागेल. त्यानंतर आर्ग्युमेंट होतोय, मग कोर्ट हे डॉक्युमेंट बघून, एव्हिडन्स बघून, आर्ग्युमेंट ऐकून मग निर्णय घेणार की कोणाच्या बाजूने काय आहे, त्याचा निर्णय ते तुम्हाला मिळेल.
सर, पोटगीचा प्रश्न सध्या खूप मोठा झालेला आहे, तर ती कशी आणि कोणत्या निकषावर मिळत असते?
नाही, एक कुठल्याही धर्माचा असेल तिथे सगळं एक निर्णय दिलेलाच आहे की तुम्ही लग्न केला मग तिला पोटगी द्यायच्या पुरुषावरच आहे. आता तुम्ही घटस्फोट झाला त्यानंतरही त्याच्या पोटगी द्यायच्या ह्याच्यावर आहे, आधार त्याच्या पुरुषवर आहे. आता शेवटी असाच आहे की आता जर स्त्री समजा की माझ्यापेक्षा जास्त पैसे कमवते तरीही थोडा पैसा म्हणजे मला द्यावा लागेल. पोटगी स्त्रीला द्यायलाच पाहिजे आणि किती पोटगी द्यायला पाहिजे ते नवऱ्याची इन्कम काय त्याच्यावर आहे. एक सेकंडली, जर बायको पैसे कमवत असेल त्याच्याही थोडासा ध्यान ठेवायला लागेल की बाबा असे असे तिला पण तिच्याकडे पैसे पण आहे. नेव्हरदलेस हजबंडनी पैसे द्यावाच लागतं आणि त्याचे इन्कमवर असतो.
परिस्थिती काय असते, म्हणजे कुठल्या बेसिसवर?
नाही, लग्न झालं म्हणजे पैसे तर द्यावेच लागेल.
म्हणजे त्या हजबंड अँड वाईफच्या इन्कमवर?
हो, एक बस, दुसरा काही नाही. आर्थिक परिस्थितीच्या आधारावर त्याला पोटगी द्यावं लागतं. आणि एक मुस्लिम मॅटरमध्ये हजबंडनी सांगितलं की बाबा मी तर तलाक दिला, ती माझी पत्नी राहिलीच नाही, माझी पत्नी नाही. पण आता नवीन कायद्याप्रमाणे मुस्लिम हजबंडनी पत्नीला पोटगी द्यावं लागतं.
घटस्फोटाची प्रकरणं पाच ते सात वर्ष चालतात. या काळात त्यांची ऐन उमेदीची वर्ष निघून जातात, याबद्दल काय सांगाल?
ते खरं आहे, पण त्याच्यात काय घटस्फोटचे प्रश्न आता वाढलेली आहे आणि कोर्टाचे हे कमी पडले म्हणून तर ते वेळ लागतं, नाहीतर वेळ लागायचे कारण नाही.
बऱ्याचदा आई वडिलांचे म्हणजे घटस्फोट प्रकरणामुळे मुलांना एकतर आईपासून लांब जातात किंवा वडिलांपासून लांब जातात. मग ह्यामुळे जे त्यांचं विभाजित कुटुंबाची जे संस्कार होतात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते आहे ते ते आधीपासूनच आहे, नवीन काय प्रकार नाही, पूर्वी पण तेच होतं. पण आता तुम्हाला ते कोर्टात एक फॅमिली रूम असतात, तिथे त्यांना भेटायला हे देतात, ते म्हणजे तुम्ही भेटतात, तुम्ही तुमच्या घरी ठेवतात, ते कोर्टाचे ऑर्डर घेऊन तुम्ही ठेवता येते.
भेटता येतं.
भेटायचं आणि मी माझ्या घरी ठेवतोय. फादर पिता मुलांना स्वतःच्या घरी घेऊन जातो आणि त्यानंतर परत बायकोला सोडून देतो.
घटस्फोट कायद्यामुळे नक्की कोणाला संरक्षण मिळतं आणि सध्या हुंडाबळी आणि घरगुती हिंसाचार प्रकरणांमध्ये महिलांना विशेष संरक्षण मिळत असल्याचा गैरफायदा घेतला जातो असं?
मी ते मग काय म्हणत नाही, ते का मी अगोदरही सांगितलं होतं, सज्जन लोक तसं काय करत नाही, सज्जन नाही ते करतात, तर सज्जन लोक नाही तर कोण काय करणार, कोर्टाच्या काय त्याच्या हे नाही, काहीच नाही. दुर्जन लोक कोर्टात जाते, आपण मराठीमध्ये नाही का सज्जन लोकांनी कोर्टात जाऊ नये.
कोलकात्यातल्या I T एम्प्लॉईने पत्नीने दिलेल्या त्रासामुळे आत्महत्या केली, अशी विविध प्रकरणं सध्या समाजात आढळत आहेत. तर एकूणच या परिस्थितीबद्दल आणि तुम्ही काही हाताळलेली प्रकरणं याबद्दल काय सांगाल?
आत्ता तुम्हाला सगळं माहिती पडली, कारण का तुम्हाला न्यूजपेपर आहे, टी व्ही आहे. पूर्वी काहीच नव्हतं. पूर्वी पण लोक सुसाईड करत होते, पूर्वी पण होतं ना, आज पण आहे. तर आपल्याला त्यावेळी माहिती नव्हती. आजकाल नवीन काळात हे सगळं आपण चर्चा करतो आणि बघतोय, ते काहीच नाही, ते आहे त्याचे पूर्वीपासून आहे. आता नवीन काळात सोशल मीडिया इतका भयंकर पुढे आला आहे. पूर्वी काय होतं की कोणाला काहीच माहिती पडत नव्हती, स्त्री एकदम गप बसत होती, कोणाला सांगत नव्हतं, आई बाबाला पण सांगत नव्हती आणि गप ऐकून घेत होते आणि ते सहन करत होते. ते काळ आता नाहीच. आणि because of this social media म्हणून आपल्याला सगळं माहिती पडतं, म्हणजे हे सगळं मोठा प्रकार झाला असं वाटतंय. पण तसं काय नाही, पूर्वी पण तेच होतं. तसं काय झालं होतं की एक मुस्लिम हजबंड पुरुष आणि स्त्री लग्न केलं आणि ते आर्मीमध्ये पुरुष काम करत होतं म्हणून ते आर्मीमध्ये गेला आणि इंडो पाकचे वॉरमध्ये तो गेला आणि तो आलाच नाही आणि ते आर्मीने डिक्लेअर केला तो मेला, म्हणून ते बायकोने दुसरं लग्न केलं की आफ्टर पॉसिबल आहे. त्यानंतर after three years or four years पाकिस्तानने त्याला कस्टडीमध्ये घेतला होता आणि सोडून दिला. तो परत आला. आता ते कोर्टात गेली की बाबा माझं आता लग्न झालेलं आहे, ते डिवोर्स डिक्लेअर करा. कोर्टाने म्हणाले की बाई आम्ही काय म्हणू शकत नाही का की ते डिवोर्स नाही, आणि मग तुम्ही स्पेशल केस करून दाखवला का ते नाही, तेही पॉसिबल नाही, हे काम आमच्या नाही, आमचं जे कायदा आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला ऑर्डर पास करू शकतो. ते कोर्टने ऑर्डर पास केलेला आहे की तुमचा डिवोर्स झालेला नाही आणि हा दुसरं लग्न आहे ते बेकायदेशीर आहे, ते आहे. दुसरा एक मध्ये दोन स्त्रीने, एक बहिणीचे एक स्त्रीने एक बहीणने हिंदू बरोबर लग्न केला, तिचा मुलगा मोठा झाला आणि दुसरी बहिणीच्या मुलगी मोठी झाली, दोघांना लग्न केलं. पण ते मुस्लिमप्रमाणे पण त्यांनी निकाह केला, हिंदूप्रमाणे फेरे घेतले आणि कोर्टात जाऊन ते मॅटर हे केला. मग त्यांना डिवोर्स पाहिजे. आता कुठला कायद्याप्रमाणे त्याला डिवोर्स पाहिजे त्याच्यावर होतं, पण ते अल्टिमेटली त्याने मांडवळ केली आणि त्या काय पुढे काय झाला नाही. पण तसं पण होतं. दोन बहिणी होती, मुस्लिम बहीण होती, एकनी हिंदू बरोबर लग्न केलं, तिला एक मुलगा झाला आणि मुस्लिम ज्याने धर्म चेंज नाही केला त्यालाही मुलगी झाली. दोघे मोठे झाले आणि दोन्ही एकत्र लग्न केला, म्हणजे निकाह पण केला. आणि त्यांनी दोन मुस्लिम बहिणी होती, एक मुस्लिम बहिणीने हिंदूशी लग्न केलं आणि तिला मुलगा झाला, मुस्लिम बाईला मुलगी झाली, दोन्ही मोठे झाले, दोघांनी लग्न केलं. ते लग्न निकाह झाला, परत त्याने सात फेरे करून हिंदूप्रमाणे लग्न केलं आणि दोघांचे मॅरेज रजिस्टर पण करून घेतलं. आता त्यांचे भांडण झाले आणि त्यांना डिवोर्स पाहिजे. प्रश्न असा होता की अंडर which law त्या डिवोर्स घ्यायला पाहिजे किंवा घटस्फोट घ्यायला पाहिजे, पण शेवटी ते को फॅमिली कोर्टात जायला पाहिजे, म्हणून फॅमिली कोर्टात गेले आणि त्याच्या दोघांची मग मांडवाल झाली. आता ते पुढे केस मेडिएशन नाही झालं, पण स्वतःनी मांडवाल केली, ते एग्री झाले का बाबा ठीक आहे, आणि ते लग्न म्हणजे परत राहायला लागले. कोर्टात ते मॅटर त्यांनी विड्रॉ केले,
म्हणजे एकूणच ते पुन्हा एकदा एकत्र आले.
एकत्र आले.
ओके, म्हणजे अशी प्रकरणं आहेत की घटस्फोटासाठी न्यायालयात पोचतात, काही लोक एकत्र येतात, काही लोक वेगळे होतात.
प्रकार एकत्र.
धन्यवाद sir, तुम्ही छान माहिती दिलीत आम्हाला याबद्दल.
Thank you very much.
घरगुती हिंसाचार आणि हुंडाबळीच्या दुर्घटनांची संख्या प्रचंड होती, पण स्वातंत्र्यानंतर शैक्षणिक आणि सामाजिक जागरूकतेमुळे या घटनांमध्ये घट व्हायला हळूहळू सुरुवात झाली. हिंदू विवाह अधिनियमाअंतर्गत पीडित महिलेला संरक्षण देणं, बालविवाह रोखणं आणि पीडितांना मनाविरुद्ध त्या नात्यात राहायला लागू नये यासाठी या कायद्याची तरतूद करण्यात आली होती.
सध्या हा कायदा अंमलात येऊन सत्तर वर्षाहून अधिक काळ लोटला असून सध्याची सामाजिक परिस्थिती बदललेली आहे. पूर्वी या प्रकरणांना स्त्रीला कौटुंबिक बंधनामुळे वाचा फोडणं कठीण होतं, परंतु आता तशी परिस्थिती नाहीये. त्यामुळे एकूणच समाजाने आणि कुटुंबाने परिस्थिती समजून सामंजस्याने या परिस्थितीवर तोडगा काढण्यावर भर द्यायला हवा, जेणेकरून समाजात विश्वसनीय वातावरण निर्मिती तयार होण्यास मदत होईल.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at the rate Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, निवेदन रश्मी पाटकर.